मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही, ज्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाही, तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करून, फोन करून आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या अडचणी दूर होतील. या संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं सोळा ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. दुसरं वीस ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पुढे तीस ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मकर राशी, लग्न, तनुभाव या स्थानाचा स्वामी म्हणजे शनी ग्रह हा पराक्रमामध्ये शौर्याच्या तेजाच्या स्थानामध्ये विराजमान आहे. आणि वीस ऑगस्टच्या नंतर कर्क राशीतनं म्हणजे सप्तमातनं शुक्र महाराजांची सप्तम दृष्टी लग्नस्थानावरती आलेली आहे. कामाला गती प्राप्त होणार आहे. आता तुम्ही मागे वळून बघत नाहीये. जे काम हातामध्ये घेतलंय ते काम तुम्ही मोठ्या कष्टानं, तीव्रतेनं, अगदी रात्रीचा दिवस करून तुम्ही त्या कामासाठी झटतायत, म्हणून ते काम तुमचं उत्कर्ष पावणार आहे, पुढे नेणार आहे. याचबरोबर तुमच्या कार्याची जी गती आहे तिची तीव्रता तुमची मोठी होते आहे. आणि पुढे जात असताना काही लोक तुम्हाला मागे ओढण्याचा प्रयत्न करतील, परंतु आपल्याकडे एक म्हण आहे, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार. हत्तीनं चालावं आणि बाकीचे जे आहेत त्यांनी त्यांचं काम करावं, हे लक्षात आलं तर तुम्ही जिंकलं ह्या महिन्यामध्ये. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय, कुटुंब, नेत्र, वाणी या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये विराजमान आहे आणि ते राहू महाराज आहेत.
राहू महाराज मनुष्याला अचानक मोठं करतात, अचानक धनप्राप्ती करून देतात. हा अनुभव तुम्हाला या महिन्यात येईल. कुटुंबाच्या गरजा परिपूर्ण करून काही पैशांची तुम्ही गुंतवणूक कराल. सुंदर असा कालखंड व्यतीत करणारा हा महिना आहे. कुटुंबामध्ये थोडंसं एकमेकावर तोंड टाकाटाकी होईल. मौनम सर्वार्थ साधकम. थोडं मौन राहा, गप्प राहा, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देऊ नका, म्हणजे तुम्ही जिंकलं म्हणून समजायचं. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा षष्ठ स्थानामध्ये, आरोग्याच्या स्थानामध्ये, रिपू स्थानामध्ये गेलेला आहे. बहिणीला, भावाला, आजूबाजूच्या व्यक्तीला, शेजारच्याला, पाजारच्याला मदत करावी लागणार आहे, त्याच्यावरती दवाखान्याची वेळ आली आहे म्हणून. वेळ कोणावरती पण येऊ शकते. असं नाहीये की मी म्हणजे अहम ब्रह्मास्मी, नाही. आर्थिक पण मदत करावी लागू शकते आणि तुम्ही ती जरूर करा, त्याचे रिटर्न्स तुम्हाला नक्की चांगले मिळतील. आज तुम्ही करताय त्यांच्यासाठी, उद्या ते करतील. चतुर्थ स्थानाला सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह भाग्यामध्ये विराजमान झाल्या कारणानं नूतन वास्तू घेण्याचा योग आहे, नूतन वाहन घेण्याचा योग आहे, नूतन शेत जमीन घेण्याचा योग आहे. कार्याची सापेक्षता वाढणार आहे, प्रगती होणार आहे, जाणाऱ्यांची संख्याही तेवढी असणार आहे. आपण आपलं काम करत राहायचं, पुढे जात राहायचं. आईची प्रकृती चांगली राहते, आरोग्य चांगलं राहत आहे, दुसरं काय पाहिजे अजून? पंचमस्थान संतती, इष्टदेवता, प्रणय प्रेम, स्वामी शुक्र ग्रह हा वीस ऑगस्ट रोजी षष्ठातन सप्तमात येतोय. वीस तारखेनंतर आपल्याला ज्या व्यक्तीजवळ प्रेम आपलं व्यतीत करायचंय, व्यक्त व्हायचंय, होऊ शकतात. त्या व्यक्तीबरोबर प्रेम विवाह होण्याचा योग आहे. या कालखंडात थोडंसं देवाची पूजा अर्चना, गुरुमंत्राचा जप, त्याकडे दुर्लक्ष होण्याचा योग आहे. गुरुजी संततीचा चान्स घ्यायचा आहे, मकर राशीच्या लोकांनी घ्यावा का? अवश्य घ्यावा. होणार आहे तुमचं कार्य परिपूर्ण आणि ती इच्छा सुद्धा तुमची परिपूर्ण होते आहे. डॉक्टर इलाज आपण करतोय, पैसे जाताय गुरुजी, व्यर्थ तर जात नाहीये ना? नाही, करा तुम्ही ती सांगितलेली ट्रीटमेंट पूर्ण करा, दैवी काही उपाय अनुष्ठान करा, करत राहा, कार्य तुमचं परिपूर्ण होईल. उच्च शिक्षणाला परदेश गमन करायला जायचंय गुरुजी, मुलांना पाठवावं का? गेलं पाहिजे, योग आहे. तुम्ही स्वतःही जर शिक्षण करत असाल तर स्वतःही गेलं पाहिजे.
षष्ठ स्थानाला नोकरीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह सप्तमात अष्टमात जातोय तीस ऑगस्ट या दिवशी. विपरीत राजयोग करून देईल एक दिवसासाठी. नोकरीमध्ये अचानक मोठं पद मिळवून देईल, अचानक पगारामध्ये वाढ करून देईल, फॅसिलिटी मिळतील, मेडिक्लेमची सुविधा मिळेल, अनेक गोष्टी आहे, त्याचा फायदा करून घेता आला पाहिजे. शत्रुत्व वाढण्याचा, एखादी महत्वाची वस्तू गहाळ होण्याचा योग आहे, जपून लक्ष ठेवा प्रवास करत असताना किंवा अजून काही ठिकाणी. सप्तम स्थान वैवाहिक सुख उत्तम आहे. या महिन्यामध्ये विवाह योग जुळून येऊ शकतो. पार्टनरशिप करायची, थोडं थांबा. अष्टमामध्ये सोळा तारखेच्या नंतर सूर्यग्रह स्वतःच्या राशीमध्ये आलेत, बारा महिन्यांचा प्रवास करून विपरीत राजयोग आहे. वडिलोपार्जित धन संपत्ती, इस्टेट प्रॉपर्टी मिळण्याचा योग आहे. अडथळे येत होते, अगदी एका झटक्यामध्ये दूर झालेत. धनस्थानावर सप्तम दृष्टी टाकली आहे. सेव्ह करायचा आहे पैसा, सेफ्टी करून टाकलाय सूर्यदेवाने. भाग्यामध्ये कन्या रास आहे. या स्थानाचा स्वामी भाग्येश बुध सप्तमात आहे संपूर्ण महिनाभर. पार्टनरला आपल्या नोकरी लागणं, पत्नीला नोकरी लागणं, पतीला नोकरी लागणं, एकाच्या याच्यावर संसार चालत नाही. दोन्ही गाडीचे चाकं चालले म्हणजे जरा थोडं व्यवस्थित होतं. इच्छा होती की आपल्या पार्टनरला, आपल्या जोडीदाराला जॉब लागावा, नोकरी लागावी, आणि लागली ती या महिन्यामध्ये. अनुभव येईल. तीर्थक्षेत्राचा भ्रमण होईल, थोडंसं फिरायला जाण्याचा योग आहे. दशमामध्ये तुळा रास आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा षष्ठात्म सप्तमाकडे येतोय वीस ऑगस्ट या दिवशी. मातुळ घराण्यातील व्यक्तीबरोबर विवाह होऊ शकतो. नातेवाईकामध्ये परिचित व्यक्तीबरोबर विवाह होऊ शकतो. कार्याचा आलेख उंच आहे, मोठं पद मिळत आहे, ते स्वीकारायला पाहिजे की नको गुरुजी? थोडे दिवस थांबलं तरी चालेल, आधी त्याचं अवलोकन करा, अनुभव घ्या, मग पुढे जा. कामं वाढताय, व्यापारामध्ये एक नवीन संधी चालून येते, नवीन व्यवसाय येतोय तुमच्याकडे, मग तो करावा की न करावा? मित्र सुचवतोय गुरुजी, ओळखीचा माणूस सुचवतोय की तुम्ही हा काम करा, तुम्ही हा व्यवसाय करा, तुम्हाला धन मिळेल, थोडी माहिती घ्या आणि मग पुढे चला. डायरेक्ट डोळे झाकून निर्णय नको आहे. होईल धनलाभ, नाही असं नाहीये, परंतु त्याची माहिती आपण घेतली पाहिजे. एकादश स्थानामध्ये वृश्चिक रास आहे, स्वामी मंगळ ग्रह भाग्यात आहे. लाभेश भाग्यात आध्यात्मिक अनुष्ठानाच्या जोरावरती, एकाग्रतेवरती मिळालेला लाभाचा उपयोग करून कुठेतरी चांगली गुंतवणूक तुम्ही या महिन्यामध्ये करू शकाल. नवीन व्यवसायात काही पैसे कमी पडत होते ते तुम्हाला मिळून जात आहे, त्यामुळे तुम्ही पुढे जाण्याच्या दृष्टीने पुढे जात आहे. या स्थानामध्ये धनुरास, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह विपरीत राजयोगामध्ये, त्यामुळे पैसा खर्च व्यर्थ होणारच नाही, होऊ देणारच नाही गुरु महाराज, काळजी करू नका. ते अगदी ठाण मांडू नये. एक संपूर्ण वर्षानंतरच ते आपली रास बदलतात, तोपर्यंत नाही बदलत. आध्यात्मिक ठिकाणी मदत करा. मकर राशीच्या जातकांसाठी शुभ रंग केशरी आहे, शुभ अंक एक. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख आणि दहा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते? बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा आणि पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम सर्वात्मने नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.